आपण पाहत आहात महाराष्ट्रातील number one channel Action Maharashtra News. नमस्कार, ॲक्शन महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. पालिका पथविभागाची खड्डेमुक्त अभियान मोहीम, पथविभागाची खराडी वडगाव शेरी भागात पाहणी. पुणे पालिका पथविभागाच्या वतीनं खड्डेमुक्त अभियान मोहीम हाती घेण्यात आली असून नुकतेच या विभागाच्या वतीनं पूर्व हवेली भागातील खराडी वडगाव शेरी परिसरातील दुरवस्था झालेल्या रस्त्याची पाहणी करण्यात आली. बिकट झालेल्या रस्त्यांची लवकरात लवकर दुरुस्ती करण्यात त्यामुळे गती येणार आहे. गेल्या पाच ते सहा महिन्यांपासून पुणे शहरासह उपनगराला मुसळधार पावसानं झोडपल्यानं नागरिकांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागलं होतं. त्यातच सतत पडणाऱ्या पावसाने अनेक रस्त्यांना तळ्याचं स्वरूप प्राप्त होऊन अनेक रस्त्यांवर खड्डे पडले होते. त्यात पावसाचं पाणी साचून खड्डे रस्त्यात की रस्त्यावर खड्डे अशी परिस्थिती निर्माण झाली होती. या खड्ड्यांमध्ये पावसाचं पाणी साचल्यानं वाहन चालकांना खड्ड्यांचा अंदाज न आल्यानं दिवसेंदिवस छोट्या मोठ्या अपघातांना त्यांना सामोरं जावं लागत होतं. त्यामुळे पालिकेच्या कामकाजाबाबत नागरिकांमध्ये नाराजीचा सूर उमटला होता. महिन्याभरापूर्वी उपनगर भागात विकास कामांचा आढावा घेण्यासाठी आणि नागरिकांची मुख्य समस्या जाणून घेण्यासाठी पालिकेचे नवनिर्वाचित आयुक्त नवलकिशोर राम यांनी स्वतः पूर्व हवेली भागातील येरवडा, वडगाव शेरी, खराडी वाघोली आदी भागाची पाहणी करून त्या पार्श्वभूमीवर नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी पालिका अधिकारी यांची बैठक घेऊन ते सोडवण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार सोमवार दिनांक तीन रोजी पालिका पथविभागाच्या पथकातील वरिष्ठ कनिष्ठ अधिकाऱ्यांनी जुना मुंढवा रोड परिसरातील साईनाथ नगर, मारुती नगर, सर्वोदय नगर, गणेश नगर, टाटा गार्डन यासह खराडी परिसरातील राघोबा नगर, चंदन नगर, हडपसर बायपास मार्ग, थिटे वस्ती आदी भागातील दुरवस्था झालेल्या रस्त्याची पाहणी केली. यावेळी पालिका पथविभागाच्या पथकानं ज्या ठिकाणी खड्डेमय रस्ते झाले आहेत त्या ठिकाणाची दुरुस्ती लवकरात लवकर करण्यात येईल असं आश्वासन दिलं. पालिका अधिकाऱ्यांची या भागातील दुरुस्त झालेली पाहणी करून ते तात्काळ दुरुस्त करण्यात येणार असल्यानं नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण दिसून येत आहे. या खड्ड्यांमुळे नेहमीच होणाऱ्या अपघातातून वाहन चालकांची आता मुक्तता होणार आहे. त्यामुळे नेहमीच खड्ड्यांमुळे त्रस्त झालेले वाहन चालक देखील रस्ते दुरुस्त झाल्यावर मोकळा श्वास घेणार आहेत. Action Maharashtra News, Pune. सत्य बातमीसाठी बघत रहा ॲक्शन महाराष्ट्र न्यूज.